आणि आज जर आपण बघितलं तर या विकासा विकासाच्या प्रश्नाच्या बद्दल जी आखणी केलेली आहे, त्याच्यामध्ये बांगलादेशच्या नंतर भारताचा नंबर येतो. म्हणजे बांगलादेशसारखा देशसुद्धा विकासाच्या संदर्भात आमच्या पुढे आहे. याचा अर्थ काय समजायचा? याचा अर्थ ते विकासाच्या संदर्भातल्या गोष्टी सांगतात, त्याच्यामध्ये सातत्य. दुसरा मुद्दा सांगतात, भ्रष्टाचार. भ्रष्टाचार, ज्यांनी भ्रष्टाचार केला त्या लोकांना बरोबर घेतात. भाषण एक करायचं, भाषणामध्ये सांगायचं की या देशामध्ये भ्रष्टाचार करण्याच्यामध्ये म्हणजे अशोक नावाचा महाराष्ट्राचा घटक हा अग्रभागी होता. आणि दोन महिन्याच्या नंतर आपल्याला बघायला मिळतं की त्यांच्या मंत्रिमंडळात, त्यांच्या पक्षामध्ये अशोक चव्हाणांची नियुक्ती केली. त्यांनी भाषण केलं भोपाळला की महाराष्ट्राच्या सहकारी बँकेमध्ये ज्यांनी घोटाळा केला, त्यांनी हे सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पाण्याच्या योजनेमध्ये, इरिगेशनमध्ये ज्यांनी घोटाळे केले त्या पक्षाच्या लोकांना मी भ्रष्ट म्हणतो. ज्यांच्या संबंधीचे त्यांनी आरोप केले, आज ते लोक कुठे आहेत याची तपासणी केली तर त्यांच्या बोलण्यामध्ये किती असत्य आहे याची खात्री तुम्हाला पटल्याशिवाय राहणार.